रिसोड नगर परिषद त्या अवैध बांधकामाविषयी ॲक्शन मोडवर. नियमबाह्य केलेल्या बांधकामावर नगरपालिकाचे बुलडोझर चालणार. रिसोड येथील लोणी मार्गावरील त्या बांधकामावर बांधकाम करताना परराज्यातील निष्पाप मजुराचा बळी गेल्याने स्थानिक प्रशासनावर सर्वसामान्य जनतेतून संशय व्यक्त केला जात होता. काही दिवसांपूर्वी सरकारी कामगार अधिकारी आशिष राठोड यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. त्यांनी केलेल्या पाहणीतून निष्पाप मजुरांच्या परिवाराला न्याय मिळेल अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेला असतानाच रिसोड नगर परिषद ॲक्शन मोडवर आली असून मजुराचा निष्पाप बळी घेणाऱ्या त्या बालाजी संकुलाच्या मालकाला अतिरिक्त केलेले बांधकाम काढून घेण्याची नोटीस बजावली असून त्या अतिरिक्त बांधकामावर रिसोड नगर परिषदेच्या वतीने बुलडोझर चालवण्यात येणार असल्याचं समजतंय. रिसोड शहरातील बालाजी व्यापारी संकुलाच्या बांधकाम प्रकरणामध्ये लिफ्टचे बांधकाम करताना एका कामगाराचा उच्च दाबाच्या विद्युत तारांचा जबर धक्का बसून मृत्यू झाला होता. 13 मे 2024 रोजी संबंधित व्यापारी संकुल मालकाला नोटीस देत नगर परिषदेने दिलेल्या परवानगी व्यतिरिक्त केलेले बांधकाम एका महिन्यात पाडण्याचा अल्टिमेटम दिलाय. जर एका महिन्यात परवानगी व्यतिरिक्त केलेले बांधकाम पाडले नाही तर संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचा उल्लेख नगर परिषद दिलेल्या नोटीसमध्ये केलाय. सदर प्रकरणातील बालाजी व्यापारी संकुलाचे बांधकाम करताना नगर परिषदेने दिलेल्या अटी व शर्तीनुसार बांधकाम न करता परवानगीचे उल्लंघन झाल्याचे नोटीसमधून स्पष्ट होत आहे. संबंधित बालाजी व्यापारी संकुलाचे अतिरिक्त केलेले बांधकाम वेळेच्या आधी संबंधित मालक काढून घेतात की रिसोड नगर परिषदेला अतिरिक्त केलेल्या बांधकामावर बुलडोझर चालवण्याची वेळ येते, याकडे सर्व जिल्हावासियांचे लक्ष लागलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.